प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रेमसंबंधातून घडवलेला खून, अपघाताचा बनाव उघड. आदेश घोरपडेच्या मृत्यूमागे पूर्वनियोजित कट, दोन आरोपी अटकेत, चार संशयित पसार. प्रेमसंबंधातून एका तरुणाचा खून करून त्याला अपघात असल्याचा बनाव रचल्याची धक्कादायक घटना तालुका पोलिसांच्या सखोल तपासातून उघडकीस आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हत्येच्या या कटात आणखी चार जणांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. ही घटना तीस मे रोजी सायंकाळी टाकळी काझी शिवारातील हॉटेल रायबा समोर घडली. आदेश नंदू घोरपडे वय वर्ष बावीस, राहणार कायनेटिक चौक Ahilyanagar व त्याचा मित्र मोहित संतोष निमसे वय वर्ष वीस, राहणार रंगोली चौक केडगाव दुचाकीने नगरच्या दिशेने येत असताना पिकअप वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात घोरपडे जागीच ठार झाला होता. प्राथमिक तपासात हा अपघात वाटत असला तरी घोरपडेच्या आईने पोलिसांकडे खुनाचा संशय व्यक्त केल्याने प्रकरणाचा तपास अधिक खोलवर करण्यात आला. पोलिसांच्या तपासात हे प्रकरण अपघात नसून पूर्वनियोजित खून असल्याचे उघड झाले. प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत आदेश घोरपडेचे बीड जिल्ह्यातील दादेगाव तालुका आष्टी येथील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. तिच्या घरच्यांनी तिचे लग्न दुसऱ्या तरुणासोबत ठरवले होते. यामुळे घोरपडे आणि त्याच्या मित्रांनी तीस मे रोजी दादेगाव गाठले. तेथे झालेल्या वादानंतर घोरपडे आणि मोहित दुचाकीवरून परत निघाले. मात्र त्यांच्या पाठलागात असलेल्या मुलीच्या नातेवाईकांनी टाकळी काझी शिवारात त्यांना पिकअपने जोरदार धडक दिली. या प्रकरणात विश्वजित सुभाष पोटे वयवर्ष पंचवीस आणि संकेत बाळासाहेब बंडाले वयवर्ष सत्तावीस, दोघेही राहणार दादेगाव यांना अटक करण्यात आली आहे. चौकशीत आणखी चार जणांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून या गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून लवकरच इतर आरोपींच्या मुसक्या आवळल्या जाण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.